हिंदू धर्मीयांचा वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. हा दिवाळी सण प्रत्येक कुटुंबात साजरा करण्यात येत असतोच. माहूरगड साडेतीन शक्तिपीठांपैकी मुख्य शक्तिपीठ असल्यामुळे दिवाळीनिमित्त भाविकांची या ठिकाणी मोठी वर्दळ मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच माहूर शहर हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे जनतेची खरेदीसाठी मोठी गर्दी होत असून पूर्ण बाजारपेठ गजबजली आहे. माहूर तालुक्यातील एकूण शहाण्णव खेडे या तालुक्याशी संबंधित असल्यामुळे ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी दिवाळी निमित्त कापड, किराणा, सोने चांदी व फटाका खरेदीसाठी येत असतात. ग्रामीण भागापर्यंत लाल परी जास्त प्रमाणात नसल्यामुळे आपला जीव धोक्यात घालून अवैध वाहतुकीचा आधार नागरिकांना घ्यावा लागतो. कारण दिवाळी निमित्त लागणारे किराणा सामान, कपडे लत्ते घरी आणून कुटुंबाची दिवाळी साजरी करावी लागते. यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शासनाकडून अजूनपर्यंत मदत मिळाली नसल्यामुळे बळीराजा चिंतेत आहे. त्यातच सोयाबीन व कापसाला भाव नसल्यामुळे अजून माल बळीराजाच्या घरातच आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.